बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्या एका मताची किंमत मीठ मिरची सारखी समजू नका, तर ती तुमच्या प्राणा इतकी किंवा त्याच्याहून जास्त असू शकते. बांधवांनो, तुमच्या मताची किंमत ही मीठ मिरची सारखी समजू नका, तर ती तुमच्या प्राणा इतकी किंवा त्याच्यापेक्षाही जास्त असू शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका निवडणुकीमध्ये दोन माणसं उभी राहिली होती. एक होता अशिक्षित, एक होता सुशिक्षित. दोघांचाही मस्त प्रचार प्रसार चालू होता. सर्व मस्त प्रचार प्रसार व्हायचा, सगळं काही व्हायचं. ते प्रचाराला सभेला जायचे, हे करायचे, सगळं मतं वळवायचा प्रयत्न करायचे, सर्व काय करायचे. म्हणजे त्यांच्या पद्धतीनं त्यांचं महत्त्व पटवून सांगायचे दोघंही. मी असे कामं करेन, मी तसे कामं करीन, असं करीन, तसं करीन, सर्व काही ते व्यवस्थित लोकांना समजावून सांगत, पटवून सांगायचे. त्यांचे कार्य कार्यकर्ते सुद्धा त्यांना समजावून सांगत. असे दिवसामागून दिवस गेले, निवडणुकीची तारीख जवळ आली आणि त्यांनी लोकांच्या मनात एवढं पटवून दिलं दोघांना, बुवा मी मी कसं चांगला हो, आणि त्यानं सांगितलं मी कसा चांगला हो, असं सगळ्या आणि त्याच्या त्या दोघांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पटवून दिलं की आमचे साहेब कसे चांगले आहेत, आणि त्यांनी सांगितलं आमचे साहेब कसे चांगले आहेत, असं दोघांच्याही कार्यकर्त्यांनी त्यांना समजा पटवून सांगितलं लोकांना, आणि लोकांनाही त्यांचं मत पटलं. परंतु त्या दोघांची सीट फक्त एका एक एका एका मताची ते हे लागली लागली एकाच मतानं लागली, तर ती अशिक्षित माणसाची सीट लागली आणि सुशिक्षित माणसाची सीट पडली. कारण का, तर एका म्हाताऱ्या माणसानं तिथे कटाळा केला मतदानाला जाण्याचा. त्याचा परिणाम काय झाला, अशिक्षित माणूस निवडून आला. आणि अशिक्षित माणूस निवडून आल्यामुळं काय झालं, तर जिथून कामं आणायचे, कुठून कामं आणायचे, कसे करायचे, काय करायचे हे त्याला माहीत नव्हतं. म्हणून गावाचा, समाजाचा आणि देशात सुद्धा विकास खुटला आणि विकास खुटला. आणि जर त्या ठिकाणी जर ते निवडून आला असता सुशिक्षित माणूस, तर ते कुठून काम आणायचे, कसे बोलायचं, कोणाला काय करायचं हे जर झालं असतं तर ते निवडून आला असता. मात्र अशिक या याच्यामुळं तो एका मतामुळं तो माणूस निवडून आला अशिक्षित. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की तुमच्या मताची किंमत कमी समजून मत देण्यात सोडू नका, नसता असे तुम नुकसान होऊ शकतं बांधवांनो. म्हणून आपल्या मताची किंमत, एका मताची किंमत मीठ मीठ मिरची एवढी न समजता ती आपल्या प्राणाइतकी समजा आणि आपल्याला जे योग्य वाटेल त्या माणसाला मत द्या आणि समाजाचा, देशाचा आणि कुटुंबाचा विकास होईल याकडे लक्ष द्या. एवढ्या ठिकाणी मला सांगितलं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा बद्दल.